नमस्कार, मी सोनाली उन्हाळी वाळवण तीनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण मिक्स डाळीचे सांडगे बनवणार आहोत. पाठच्या वर्षी मी डाळी भिजत घालून त्याचे सांडगे बनवून दाखवले होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डाळी भिजत न घालता अगदी झटपट असे एक ते दीड तासात सांडगे बनवून दाखवणार आहे. हे सांडगे चवीला खूप छान लागतात, तसेच अगदी पटकन शिजतात. आमच्याकडे या सांडग्यांना वडे म्हणतात. यापासून वडा कांदा तसेच रस्साभाजी देखील खूप छान होते. तुम्हाला जर या दोन्ही रेसिपी पाहिजे असतील तर खाली कमेंट करून कळवा, मी नक्कीच दोन्ही रेसिपी अपलोड करेल. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. मिक्स डाळीचे सांडगे बनवण्याकरता मी इथे मटकीची डाळ घेतलेली आहे. साधारण पाव किलो एवढी डाळ आहे. वाटीने मोजलं तर एक फुल वाटी एवढी डाळ घेतलेली आहे. मटकीच्या डाळीने सांडगे खूप छान लागतात, त्यामुळे जास्त वापरायची. यानंतर दुसरी डाळ चण्याची डाळ घ्यायची, तर अर्धी वाटी एवढी चण्याची डाळ घेतलेली आहे. वजनाने एकशे पंचवीस ग्रॅम आहे. तर आता यानंतर तिसरी डाळ मूग डाळ घ्यायची आहे, तर ही देखील अर्धी वाटी घ्यायची आणि वजनाने एकशे पंचवीस ग्रॅम घ्यायची. दुकानामध्ये या डाळी टिकवण्याकरता याला पावडर लावतात, त्यामुळे या डाळी कॉटनच्या कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायच्या. डाळी आपल्याला धुवून घ्यायच्या नाहीत. मी या सर्व डाळी कॉटनच्या कपड्याने पुसून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व डाळी घालून घ्यायच्या. मिक्सरचं मोठं भांडं घ्यायचं. आता मिक्सरवरती या डाळी आपल्याला चालू बंद मोडवरती जाडसर रवा जसा असतो त्याप्रमाणे दळून घ्यायचा आहे. एकदम बारीकही दळायचं नाही, तर इथे तुम्ही पाहू शकता एकदम जाडसर रवा असतो, अगदी त्याच पद्धतीने दळून घ्यायचे. अर्धा किलो डाळीचे सांडगे असल्यामुळे एकाच बॅचमध्ये मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये दळून झाले. तर तुम्हाला जास्त प्रमाणात बनवायचं असेल तर दोन ते तीन बॅचमध्ये वाटून घ्या. आता जाडसर दळलेल्या या डाळी मोठ्या आकाराच्या वाडग्यामध्ये काढून घेऊयात. आता याच मिक्सरच्या भांड्यात एक वाटण बनवून घ्यायचे. त्याकरता सात ते आठ लाल सुकलेल्या मिरच्या घ्यायच्या. त्यानंतर एक मोठा चमचा जिरे घ्यायचे. भरपूर सारा लसूण घालायचा. साधारण तीस ते पस्तीस लसणाच्या पाकळ्या मी सोलून घातल्यात. आता हे जाडसर असं वाटून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये पाणी घालायचं आणि एकदम बारीक पेस्ट वाटून घ्यायची. गावरान लसणाच्या पाकळ्या या लहान लहान असतात, त्यामुळे तीस ते पस्तीस वापरल्यात. जर जाडसर लसूण असेल तर वीस ते पंचवीस घाला. यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. मी एक मोठा चमचा मीठ घातलेला आहे. अर्धा मोठा चमचा हळद घालायची. यानंतर भरपूर अशी बारीक कापलेली कोथिंबीर घालायची. सांडग्यांमध्ये कोथिंबीर खूप छान लागते. साधारण अर्धी गड्डी एवढी मी कोथिंबीर घातलेली आहे. सुरुवातीला आता पाणी न घालता एकदा मिक्स करून घेऊया. यानंतर मिक्सरच्या भांड्यात आपण जे वाटण बनवून घेतलं होतं ते सर्व यामध्ये घालून घ्यायचं आणि आता सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं. सुरुवातीला यामध्ये पाणी घालायचं नाही, जे वाटण आपण घातलेलं आहे त्यामध्येच मिक्स करून घ्यायचं. नंतर लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून हे आपल्याला सैलसर असं पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर बघा, हे अतिशय कोरडं आहे, त्यामुळे मिक्सरच्या भांड्यातच एक कपभर पाणी घातलं आणि ते यामध्ये घालून घेतलं. आता हे पुन्हा एकदा आपण मळून घेऊया. सुरुवातीला थोडंसं सैलसरच भिजवायचं, कारण डाळीनंतर पाणी शोषून घेतात आणि हे मिश्रण कोरडं पडतं. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे मिश्रण बनवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्हाला मी दाखवते, अशा पद्धतीने एवढं सैलसर हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर आता हे असं एकत्र करून दाबून ठेवायचं. आपण या डाळी थोड्याशा जाडसर दळल्या होत्या, त्यामुळे आता भिजण्याकरता ह्या अर्धा तास यावरती झाकण ठेवून अशाच ठेवून द्यायच्या. अर्धा तास झालेला आहे, यावरील झाकण काढून पाहूयात. तर तुम्हाला हे मिश्रण मी दाखवते. सांडगे बनवण्याकरता अगदी परफेक्ट हे मिश्रण भिजलेलं आहे. बघा, अशा पद्धतीने आपल्याला सांडगे तोडायचे आहेत. वडे तोडताना जर ते पटकन सुटत नसतील तर थोडंसं हाताला पाणी लावून घ्या. तर बघा, मी इथे एक मोठ्या आकाराचा ट्रे घेतलेला आहे, त्यामध्ये हे सांडगे बनवून घेते. तुम्ही हवं तर डायरेक्ट उन्हामध्ये सुद्धा बनवू शकता. हे सांडगे बनवताना जास्त मोठे मोठे बनवायचे नाही, कारण जास्त मोठे बनवले तर शिजायला देखील सांडगे तेवढाच वेळ घेतात. त्यामुळे छोटे छोटे बनवायचे, म्हणजे ते पटकन शिजतात. सांडग्यांना हा कुठलाही आकार नसतो, त्यामुळे तुम्हाला जसे बनवता येईल तसे तुम्ही बनवू शकता. हे सांडगे तुम्ही उन्हामध्ये देखील बनवू शकता किंवा मग अशा पद्धतीने मोठी परात किंवा मग ट्रे घेऊन त्यामध्ये सावलीमध्ये बसूनसुद्धा हे सांडगे तुम्ही बनवू शकता. तर बघा, याच पद्धतीने आता उरलेले सर्व सांडगे बनवून घेते. माझ्या घरामध्ये काय जास्त ऊन येत नाही, त्यामुळे सकाळच्या उन्हामध्ये दोन ते तीन तास दोन दिवस सुकून घेणार आहे. एक दिवस फॅनखाली सुकून घेणार आहे. तर बघा, काही सांडगे मी प्लास्टिक शीटवरती बनवलेले आहे आणि काही ट्रेवरती बनवलेले आहे. सांडग्यांचा आवाज पहा, एकदम कडकडीत असे वाळलेले आहे. वर्षभर जर सांडगे टिकायचे असतील तर अगदी कडकडीत असे वाळलेले हवेत. तुम्ही नक्की या पद्धतीने सांडगे बनवून पहा, खूप छान होतात. बघा, तुम्हाला सांडगं तोडून देखील दाखवते. एकदम असे भुसभुशीत तयार होतात आणि शिजतात सुद्धा लवकर. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. परत भेटूयात असेच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.